shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मग्रंथामध्ये पापमोचनी एकादशीला फार महत्त्व आहे. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या एकादशीला पापमोचनी एकादशी असं म्हणतात. पापमोचनी एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते, तसेच घरात पैशाची कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत शुभ मानले जाते. एका वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी तिथी येतात आणि ही वर्षातील शेवटची एकादशी असेल. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं असं महत्त्व वेगळं आहे. एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते आणि यंदा ही एकादशी पाच एप्रिल रोजी म्हणजे आज आहे. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंच्या सेवा उपासनेसोबत घरामध्ये काही उपाय देखील करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पापमोचनी एकादशीच्या नावावरूनच लक्षात येते की पापक्षालन करण्याच्या हेतूनं हे व्रत केलं जातं. दरवेळी आपण जाणून बुजून पाप तसेच गैरवर्तन करतो असे नाही, परंतु आपल्या हातून, बोलण्यातून, देहबोलीतून कळत नकळत पाप घडतात. त्याचे क्षालन होण्या हेतूने या व्रताचे आयोजन केले जाते. एकादशी कोणतीही असो त्याचे भरघोस फायदे मिळतात. त्यातही ती पापमोचनी एकादशी असेल तर अधिकाधिक फायदे पदरात पाडून घेता येऊ शकतात. पापमोचनी एकादशी व्रत केले असता सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते. या निमित्ताने जाणते अजाणतेपणाने झालेल्या पापांबद्दल भगवंताची क्षमा मागावी. पापाचा नाश झाल्यावर सुख समृद्धीची दारे आपल्यासाठी खुली होतात. हे व्रत केले असता वाजपेय आणि अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते व सर्व कार्यात यश मिळते. हे व्रत केले असता मोक्षप्राप्ती देखील होते. हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक उपवास करून हे व्रत करतात, ज्यामध्ये श्रीहरी विष्णूंसोबतच विठ्ठलाची देखील पूजा केली जाते. पण आता प्रत्येकालाच हे व्रत करणं, उपवास करणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही नामस्मरणाची सेवा देखील भगवंताच्या चरणी अर्पण करू शकता आणि काही उपाय घरामध्ये करू शकता. यामुळे तुमच्या हातून कळत नकळतपणे घडलेल्या चुकांमधून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि तुमच्या कार्यामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळू शकतं. कारण काही विशिष्ट तिथींवरती आपण उपाय केले तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळतं, घरामध्ये शुभ परिणाम जाणवतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना आपण करत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, मानसिक समस्या असतील.
जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय आणि त्या कष्टाचा मोबदला म्हणून जी ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ती प्राप्त लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहत असेल तर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या आहेत. मग तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील तर मग आपल्याला कर्ज घ्यावं लागतं आणि हे कर्ज जे आहे ते वाढतच जातं. तर एकादशी तिथीच्या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हे उपाय करावेत. आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागेल आणि घरामध्ये जोही पैसा येईल तो अनावश्यक खर्च होणार नाही, स्थिर स्वरूपामध्ये निवास करेल, पैशाचा ओघ वाढेल, कारण कष्टाला मेहनतीला पर्याय नाही. पण हे उपाय केल्यामुळे तुम्हाला नशिबाची साथ नक्कीच मिळू शकते. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर शारीरिक समस्या असतील, ज्यामध्ये घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, तिचं आजारपण काहीही केल्या दूर होत नाही आणि तुमच्या घरामध्ये जोही पैसा येतो तो तिच्या आजारपणामध्ये निघून जातो. यासोबतच घरामध्ये बऱ्याचशा मानसिक समस्या देखील बघायला मिळतात. घरामध्ये एखादी करती व्यक्ती असते, बाहेरून घरामध्ये आल्याबरोबर तिची सतत चिडचिड होते, म्हणजेच नकारात्मकता त्याच्या भोवती असते. यासोबतच तुमच्या घरामध्ये असलेली मुलं विनाकारण हट्टीपणा करतात, रागराग करतात, खातपीत नाहीत किंवा अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तर जी ही नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे, ज्यामुळे त्यांना असा मानसिक त्रास होतो, तो संपूर्णपणे नष्ट व्हावा यासाठी यासोबतच कळत नकळतपणे आपल्या हातून काही चुका घडलेल्या असतील किंवा आपल्या हातून एखादं पाप घडलं असेल तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी देखील आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर आपल्या मुलांसाठी तुम्हाला कोणता उपाय करायचा यावरचा डिटेल व्हिडिओ मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता या उपायासाठी तुम्हाला एक मोठं मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटीशी पंती घेतली तरीही चालेल आणि त्यामध्ये आपल्याला काही वस्तू कापुरासोबत जाळायच्या आहेत. आता या उपायासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर जर घरात असेल तर तोच वापरायचा आहे, नसेल तर मग साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेनी कापूरच घरामध्ये वापरावा, याचे अनेक फायदे आपल्या घराला होत असतात. आता आपल्याला एक वाटी घ्यायची आहे ज्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. तूप नसेल तर तसाच भीमसेनी कापूर प्रज्वलित केला तरीही चालेल, पण तूप घेतल्यामुळे भीमसेनी कापूर हा बराच वेळ प्रज्वलित राहतो. त्यामुळे जर घरामध्ये तूप असेल तर तूप घ्या, गाईचं नसेल तर म्हशीचं घ्या. त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या पाच भीमसेनी कापराच्या वड्या थोडा वेळ भिजत घालायच्या आहेत. तर पहा, आपल्याला कापुरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानाच्या सामानात मिळून जाईल.
आणि घरामध्ये पिवळी मोहरी नसेल तर ती आणून ठेवा. प्रत्येक उपायासाठी तुम्हाला ही उपयोगाची आहे, कारण पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची शक्ती ही खूप जास्त असते. तर चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जी दुसरी गोष्ट घ्यायची आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असलेलं खडेमीठ. खडेमीठ जे आहे ते देवी लक्ष्मीचं एक स्वरूप मानलं जातं, त्यामुळे आपल्या घरामध्ये खडेमीठ हे असावं. नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खडेमिठाचा वापर अतिशय उपयुक्त ठरू शकतो. तर चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर खडेमीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अजून दोन वस्तू लागणार आहेत, ज्यामध्ये आपल्याला दोन फूल असलेल्या अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन वेलची घ्यायच्या आहेत. या दोन्हीही वस्तू देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जेव्हा आपल्या घरामध्ये याचा धूर आपण करतो त्याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला कापुरासोबत प्रज्वलित करायच्या आहेत. जो कापूर आपण तुपामध्ये भिजवत ठेवलेला होता तो आपल्याला मातीच्या पंतीमध्ये घ्यायचा आहे. त्यावरती ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आणि प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आज एकादशी ही तिथी असल्याने विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. मोबाईलमध्ये तुम्ही मोठ्या आवाजामध्ये विष्णू सहस्त्रनाम लावून देऊ शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किंवा shreeswamisamarth या मंत्राचा जप करू शकता. बघा, ज्यावेळेस कापूर हा प्रज्वलित आहे त्यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. आता देवघरासमोर आपण ह्या सर्व वस्तू प्रज्वलित केलेल्या आहेत. या सर्व वस्तूंनी तुम्हाला आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या देवघरावरून तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये आपल्याला हे मातीचं भांडं फिरवत असताना सांगितल्याप्रमाणे shreeswamisamarth किंवा ओम नमो श्री भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घराचं स्वयंपाकघर, आपल्या घराचा हॉल, जेवढ्या बेडरूम असतील तेवढ्या बेडरूममध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर यायचं आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्या घराच्या अंगणामध्ये जर तुळस असेल तर तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं. बघा, आपल्या घराच्या अंगणात ठेवलेली तुळस हिरवीगार टवटवीत असते, पण येता जाता बाहेरून येणारी व्यक्ती टोक लावते आणि तुळशीला देखील नजर लागते बरं का. हिरवीगार असलेली तुळस अचानकपणे सुकायला लागते. तसं तर मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते की तुळस जी आहे ती आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही. आपल्या घरावर येणारी सर्व संकटं, विघ्न ती स्वतःवरती ओढून घेते. तुळस जी आहे ती आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणते आणि देवी लक्ष्मीचं स्वरूप असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तुम्हाला तीन वेळा उतरून घ्यायचं आहे.
आता थोड्या वेळासाठी आपल्याला हे मातीचं भांडं आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तसंच ठेवायचं आहे. हा उपाय करत असताना आपल्या घराची खिडकी दारं उघडी ठेवायची, जेणेकरून जीही नकारात्मकता, जेही आपल्या घरामध्ये दोष आहेत ते बाहेर निघून जातील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. कारण एकादशी तिथी ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कारण ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते तिथून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. आता ज्यावेळेस या मातीच्या भांड्यामध्ये असलेला कापूर पूर्णपणे जळून शांत होईल, यामध्ये असलेली रक्षा जी आहे ती आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. त्यामुळे त्या व्यक्तीच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना काही दोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. आणि उर्वरित जी रक्षा आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते जे पाणी आहे ते एखाद्या झाडाच्या खोडाशी तुम्हाला टाकून द्यायचं आहे, पण तुळशीला चुकूनही हे पाणी टाकायचं नाही. तर आज आलेल्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी हा साधा सोपा उपाय तुम्ही नक्कीच करा. नामस्मरणासोबत या उपायामुळे तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.